दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस नाशिक येथील श्री क्षेत्र उत्तर महाराष्ट्र नाशिक येथे वसलेल्या जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी स्थापित रामानंद संप्रदाय उत्तर महाराष्ट्र नाशिक उपपीठाहून पायी दिंडीचे प्रस्थान एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेले आहे. या पायी दिंडीमध्ये हजारो भाविक नाशिकपासून श्री क्षेत्र नाणीजधाम रत्नागिरीपर्यंत शेकडो किलोमीटरचा प्रवास पायी चालून जाणार आहेत. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एकोणसाठावा वाढदिवस येत आहे. रामानंद संप्रदायाचे मुख्यपीठ नाणीजधाम येथे हा उत्सव या दिवशी अनेक वर्ष साजरा केला जातो. त्या दिवशी ही दिंडी नाणीजधाम येथे दाखल होणार आहे. उत्तर महाराष्ट्र नाशिक उपपीठ सोबतच पूर्व विदर्भ तेलंगणा कामारेड्डी उपपीठ, मराठवाडा परभणी उपपीठ, मुंबई उपपीठ वसई, पश्चिम महाराष्ट्र पुणे व गोवा या सात उपपीठाहून देखील अशाच प्रकारे पायी दिंड्या निघणार आहेत. या दिंडीला वसुंधरा पायी दिंडी असे नाव देण्यात आले आहे. या दिंडीतून सध्या अत्यंत जिकरीच्या पण तेवढ्याच दुर्लक्षित असलेल्या ग्लोबल वॉर्मिंग या विषयावर प्रकाश टाकला जाणार आहे. यावर केवळ संदेशच न देता त्यांच्या कृतीतूनही संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हजारो लोकांची खाण्यापिण्याची, राहण्याची, मलमूत्र विसर्जनाची, आंघोळीची सोय करताना पर्यावरणाला काहीही हानी होणार नाही याची काळजी आयोजकांकडून घेतली जात आहे. मागे कचरा होणार नाही याची खबरदारी घेण्यासाठी विशेष सेवेकरांची पथक या दिंडीत सामील आहे. सोबत टॉयलेट व्हॅन देखील तैनात आहेत. तसेच सोबत पिण्याचे पाणी आणि स्वच्छतेसाठी लागणारे पाणी घेऊन दोन स्वतंत्र टँकर्स देखील दिंडीसोबत कायम सज्ज आहेत. त्याचसोबत या दिंडीच्या माध्यमातून दर दिवशी वृक्षारोपण देखील केले जाणार आहे. विशेष म्हणजे ही दिंडी अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने रस्त्याच्या एका बाजूने एका रांगेत, एका तालात आणि लयीत त्यांच्या सांप्रदायिक गजरावर चालत पुढे सरकत आहेत. त्यांच्या वेशभूषा सुद्धा एका रंगसंगतीमध्येच आहेत. एका तालावर चालताना वर्दळीच्या भागात ही दिंडी ग्लोबल वॉर्मिंगवर संदेश देताना आढळून आली. अशा प्रकारे वसुंधरा पायी दिंडीचे हे सलग तिसरे वर्ष आहे आणि तेही नवीन दोन दिंडींसह, जी एक वाखाणण्याजोगी बाब आहे. यातून संस्थानाचा एक चांगला उपक्रमच नाही तर त्यांचे सातत्य आणि चिकाटीही दिसून येते. या दिंडीचे बुधवार दिनांक एक ऑक्टोबर रोजी सिन्नर तालुक्यात प्रस्थान झाले. दुपारच्या जेवणासाठी लिंगटांगवाडी येथील श्री स्वामी समर्थ लॉन्स येथे काही काळ विसाव्यासाठी पालखी थांबवण्यात आली. त्यानंतर ही पालखी दुपारी तीन नंतर गोंदे या गावाकडे मुक्कामासाठी प्रस्थान झाली. या दिंडीमध्ये सहभागी भाविकांची सुद्धा विशेष काळजी घेतली जात आहे असे आढळून आले, कारण वेळच्या वेळी सकस आहार पुरवला जात आहे. सोबत दिंडीमध्ये संस्थानाची एक अँब्युलन्स चालताना आढळून आली, ज्यात एक वैद्यकीय पथकही सेवा देताना दिसून येत आहेत. अशी ही आगळी वेगळी पायी दिंडीने सिन्नरकर मंत्रमुग्ध झाले होते. SCNnews साठी सुजल shitole.